आज आम्ही आलेलो आहेत माहेरच्या शेतामध्ये. मस्त असा हिरवागार डोंगर झालेला आहे. पाऊस पण आलाय, पावसाला सुरुवात झाली, भरपूर आभाळ आलंय. तर आपण आज मस्त अशी एक रानभाजी बनवणार आहे. डोंगर पाहू शकता आणि खूप मोठे मोठे दगड आहेत डोंगरावर.
भाग्यश्री, भरपूर रान भाज्या आहेत इथं, फांजीची भाजी, भरपूर आयुर्वेदिक वनस्पती आहेत. हा
हो, माझी आजी पण आलेली आहे सोबत, तिने मला दाखवलेली आहे भाजी, ती तोडायला लागली. आता मी तुम्हाला ती भाजीचं नाव सांगते आणि ते वेल पण दाखवते. भरपूर आलेले आहे त्याला, खूप आयुर्वेदिक वनस्पती आहे बरं काही. माझ्या आजीनी पण तोडले तर करटुले, भरपूर असे करटुले आलेले आहेत, खूप मोठे मोठे वेल आहेत. आणि याची काय लागवड केलेली नाही आहे, आपोआप उगलेले आहे.
निसर्गाने दिलेलं आयुर्वेदिक फळे आणि याचीच भाजी बनवायची आपल्याला भाग्यश्री.
हो,
हे बघू शकता याला फुलं किती आलेत,
इथं पिकून खाली पडले ते फळ. हे पहा किती लाल चुटूक बी आहे. हे बी आपल्याला घरी घ्यायचे लावायला.
भरपूर आहेत भाग्यश्री ना.
हो, भरपूर आहेत. हे पहा ना किती छोटे छोटे पण आलेले आहेत. आणि 3-4 दिवसाला फुल टोपली भरून निघते बरं का या करटुल्यांची.
आता पाऊस आलाय, भरपूर पाऊस आलाय.
भरपूर पाऊस आलता आम्ही करटुले तोडताना, त्याच्यामुळे आम्ही पटकन आलो होतो आणि झाडाखाली बसलो होतो. आता पाऊस पण कमी झालाय. आपण आता अजून थोडेसे करटुले तोडून घेऊ.
एवढे घेतले तोडून भाग्यश्री?
हो, मस्त असे एवढे घेतले तर, पण अजून आहेत त्या वेळेला अजून तोडून घेऊ, भरपूर भाजी होईल ना मग.
हो, आणि करटुल्याचा वेल असा असतो. आता डोंगरावर निसर्गाची ताकद आहे ही, त्याच्यामुळे त्याला किती फळं आलेली आहेत बघा.
जवळून दाखवा वेल, सगळ्यांना ओळखता आला पाहिजे. फुलं तर भरपूर आलेत त्याला, पान कमी आणि फुल इतकं आले.
भाग्यश्री, भरपूर झाले ना आता?
हो, भरपूर झाले तर, पण अजून आहेत वेलाला, ते अजून घेते थोडेसे.
बरं बरं, जपून बरं का तुम्ही, डोंगरावर आहे, दगड वगैरे पहा खाली.
त्या तिथे
हा
हो हो, हे पहा ना किती करटुले आहे तिथं, किती कच घ्यावं वाटते तर. आपण आज भरपूर करटुले घेऊ. आणि कोणताही फवारा नाही मारलेला याला आणि खत नाही, आपोआप डोंगरावर उगलेले आहेत. लाल पण करटुले घेतलेले आहेत आपण बियासाठी. आपण मस्त दगडांची चूल केली, आपण चूल बनवली आणि चुलीमध्ये घालायला काड्यांना तर कमीच नाही इथं, जिथं पावा तिथं सरपणच पडलेलं आहे डोंगरावर.
तर सगळ्यात अगोदर आपण कढई चुलीवर ठेवून घेऊ. आपल्याला थोडेसे शेंगदाणे भाजायचे. काकू तू शेंगदाणे भाज, मी तोपर्यंत करटुले चिरून घेते. हा,
बर.
मस्त खरपूस शेंगदाणे भाजले तर
हा.
पण हे काढून घेऊ.
हा, घे काढून टाकली.
आपले शेंगदाणे भाजून झाले तर आता हे करटुले पण धुवून घेऊ. पाऊस येऊन गेलाय आत्ताच, तरी पण आपण धुवून घेणार आहे. तर काकू मी करटुले चिरून घेते, तू शेंगदाणे आणि लसूण थोडं कुटून घे. तर एक लसणाची कांडी पण घेतलेली आहे आपण, जास्त बारीक पण नाही करायचं, ठोसर ठेवायचा शेंगदाण्याचा कूट थोडा.
बर.
जास्त निब्बर असलं ना तर त्याच्यामध्ये जाड जाड बिया असतात. आणि हे कवळं घेतलेलं आहे, याच्यामधलं बी काढलं नाही ना तरी पण चालतं. तर हे आपण असंच टाकणार आहे. तर करटुलं जास्त निब्बर असलं तरच त्यातलं बी काढून घ्यायचं. हे आहे निब्बर फळ, जास्त हिरवट कलर आलाय. आणि हे आहे कवळं फळ. मी निब्बर फळ कापून दाखवते तुम्हाला. असं चिरायला पण हे कडक जातं. हे पहा, आणि लाल निघले मधी. आपल्याकडे भरपूर करटुले आहेत, त्याच्यामुळे आपण कवळे कवळेच करटुले घेऊ.
भाग्यश्री काही म्हण, पण डोंगर खूप आवडला.
मस्त आहे ना?
हो.
आम्ही लहान होतो तेव्हा खूप खेळायचो या दगडांवर. तुम्हाला माझ्या माहेरचा निसर्ग कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा बरं का.
भाग्यश्री, पावसाळ्याच्या दिवसामुळे आहे ना लांबचं दिसत नाही बरं का, धुकं पडलेलं आहे ना.
हो, आणि जिकडं पाहावं तिकडं हिरवगार दिसत आहे, खूप करमतं इकडं.
हो. मला पण भाग्यश्री खूप छान वाटला बरं का इकडचा निसर्ग.
हो, छान आहे ना?
पावसाळ्यातला भरपूर. काकू पण खलबत्ता आवडला ना?
आवडला.
वजन असल्यामुळे लगेच बारीक होतो ना.
हा.
भाग्यश्री, इकडे मी उंच डोंगरावर आलोय बरं का.
हो,
मला फांजीची भाजी तर लय आवडली भाग्यश्री दे.
काकूला खूप छान मुटके येते, तर काकूच्या हातचे मुटके खाऊ ना.
आणि खूप छान निसर्ग दिसतोय भाग्यश्री, पण सगळे डोंगर आहे ना धुक्यात गुंडाळलेत बरं का.
हो,
काकू हा फांजीचाच वेल आहे ना?
हा.
आपण सगळे करटुले असेच चिरून घेऊ. आणि हे जे राहिलेले आहेत ना याची मस्त काळी भाजी बनवणार आहोत आपण. तर हे बाजूला ठेवून देऊ आणि भाजीला सुरुवात करू. आपण तेल टाकून घेऊ आता.
आणि मस्त आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे इथं. चांगले परतू परतू घ्यायचे तेलात. सुक्या भाजीला कवळे कवळे करटुले घ्यायचे, म्हणजे मग पटकन शिजते. तेलात चांगले परतले तर करटुले. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालू आणि तेला मिठात परत परतून घेऊ. खमंग वास आलाय हाय ना हो?
हो.
याला थोडासा पाण्याचा शिपका मारून घेऊ. आपण पाणी टाकून घेतलंय, 5 मिनिटं झाकण ठेवून घेऊ आणि मस्त वाफळून घेऊ करटुले, म्हणजे मग शिजतील चांगले. एकदम सोपी आहे भाजी बनवायला आणि खायला तर चवदार लागते बरं का. भाजीसाठी आपण कोथिंबीर चिरून घेतली. 5 मिनिटं झाले तर झाकण काढून घेऊ. शिजलं ना ग काकू?
हा, टाकलं. शिजलं शिजलं.
आपण आता थोडीशी हळद टाकून घेऊ. लाल तिखट, लाल तिखट भरपूर तिखट आहे त्याच्यामुळे एकच चमचा भर टाकलंय. चांगलं मिक्स करून घेऊ.
काय पिवळं मस्त मसाल्याचं पाणी सुटलंय काकू. हा,
हा.
तुम्ही खाऊन पहा ना आता भाजी कशी चवदार लागते.
माझ्या आताच तोंडाला पाणी सुटलंय. कधी भाजी तयार होती? गरम गरम भाकर आहे मस्त.
आपण याच्यामध्ये आता कुटून घेतलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. 5 मिनिटं आपण असंच कमी जाळावर शिजून घेऊ. आपली मस्त भाजी शिजली. आता तुम्ही चव घेऊन पहा आपल्या भाजीची.
हो, आपण सोबत जेवू ना सगळे.
मस्त भाजी तयार झालेली आहे आपली. आता तुम्ही आपल्या भाजीची चव घेऊन पहा.
ज्वारीची भाकर आहे ना भाग्यश्री?
हो, ज्वारीची भाकर आहे. भरपूर पाऊस आलाय बरं का हो. घे काकू तुला. तुम्ही पण बसावं, मी कडे खाली उतरून घेते.
मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला. आजची करटुल्याची भाजी म्हणजे निसर्गाची खरी ताकद आहे आणि आपण डोंगरावरती येऊन आयुर्वेदिक करटुल्याची भाजी बनवलेली आहे. मला खूप आनंद वाटत आहे. मंडळी, काल आम्ही भाग्यश्रीच्या माहेर घरी आलतो. खूप छान वाटलं. इथं डोंगर पण आहे, भरपूर आयुर्वेदिक भाज्या आहे आणि चारी भोवती भाग्यश्रीच्या माहेर घरी डोंगरांनी चौ बाजूनी वेढलेला आहे, त्याच्यामुळे नेहमी पाऊस होत असतो. आज करटुले तोडतानीच पाऊस झाला भरपूर. तर मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला या, भाजीची चव घेऊ.
काकू कशी झाली ग भाजी?
छान झाली.
छान झाली?
वा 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 काकू, लईच करटुल्याची भाजी छान झाली
छान झाली भाजी.
आणि शिजलेले छान बरं का भाग्यश्री.
हो.
भाग्यश्री तू पण आता चव घेऊन बघ बरं का, खूप म्हणजे खूप छान भाजी झाली.
हो, मी पण घेते ना. बर बर.
मंडळी तुम्ही आठवणीने करटुल्याची भाजी बनवत जा आणि शहरात तर भरपूर महाग भेटतात बरं का, मिळतच नाही कुठेही लवकर. मंडळी विविध आजारावर गुणकारी असतात हे करटुले, एक शरीरासाठी शक्तिवर्धक म्हणून याची ओळख आहे.
कसं वाटतं हिरव्यागार निसर्गामध्ये डोंगरावर येऊन जेवायला?
खूप म्हणजे खूप छान वाटतं भाग्यश्री.
गावाकडलं जीवनच एक नंबर आहे. काकूला पण आवडली, तुम्हाला पण आवडली भाजी. मला काकूनीच भाजी बनवायची शिकवली. छान झालेली आहे ना भाजी मग?
हो.
तर तुम्हाला पण आपली करटुल्याची भाजी आवडली असली तर व्हिडिओला नक्की लाईक करा बरं का, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये आणि डोंगरावर हिरव्यागार निसर्गामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.